चिकटणार नाही. मस्त असा डोसा घालून घ्यायचा. पातळ डोसा तयार झाला मुगाचा. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता दुपारचे वाजले 3 आणि आपल्याला बनवायचं आहे नाश्त्याला काहीतरी. तर आता नाश्त्याला दुपारीच काय बनवायचं आहे, तर दिदी आली आहे, दिदीसाठी थोडंसं खायला बनवायचं आहे काहीतरी. म्हटलं चला पौष्टिक आहे, तुमच्याशी पण शेअर करावं. काय खायचं आहे आज?
मुगाचे डोसे.
ओके. तर ती कालच आली आहे. काल मी केंद्रात होते तेव्हाच घरी आली होती आणि आल्यानंतरचं काही मी शूट काही घेतलंच नाही, त्याच्यामुळं तुम्हाला पण पाहायला नाही मिळालं. तर चला आता सकाळी सगळं घरातलं काम वगैरे आवरलं आहे आणि आता म्हटलं आता चला तिला खायचे डोसे थोडेसे करूया, पौष्टिक आहेत. तर पाहता हे मूग मी रात्रीच पाण्यात भिजू घालून ठेवलेत. आता हे भिजवलेले मूग स्वच्छ धुवून घ्यायचे, असे हरभरे आपल्याला त्यामध्ये घालायचे. अगदी पौष्टिक असा नाश्ता होतो. पाहता इथं मी कढीपत्ता घेतलाय, आलं घेतलंय, लसूण घेतलाय, हिरवी मिरची, त्यानंतर थोडासा रवा, थोडंसं दही. आता हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर पहा हे असं झालंय. आता याला थोडंसं पाणी टाकून एकदा फिरून, बारीक भरपूर झालंय परंतु आता थोडंसं पाणी घालून एकदा फिरून घेऊया, म्हणजे सगळं मिक्स होईल. हे आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि बाकी राहिलेलं परत एकदा एका भांड्यात झालं नाही सगळं. आता अजून एक भांडं आपण बारीक करून घेऊया. याच्यात आता मस्त पाणी टाकून हे डोशाच्या पिठाप्रमाणे बनवून घेऊया. हे सगळं पाणी घालून आता आपल्याला याची डोशाप्रमाणे कशी बनवायची, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि डोसे कुरकुरीत होण्यासाठी थोडंसं आपल्याला याच्यात तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तर हे चांगलं, तर पहा आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये तुम्ही धना पावडर, जिरा पावडर, कोथिंबीर सगळं काय टाकू शकता. माझ्याकडं कोथिंबीर नाही त्याच्यामुळे मी काय टाकलेली नाही.
तर पहा आपला आता पॅन गरम झालं आहे. आता मी काय याला भिजून पण नाही दिलेलं, गॅस कमी कमी करून घेते थोडासा. आपले डोसे तुटू नयेत म्हणून काय करायचं, आधी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि ते पाणी ना सगळं असं पुसून घ्यायचं. अगदी पौष्टिक करायचं म्हटलं तर याच्यावर तूप घालून घ्यायचं आणि ज्यांना कुणाला तूप आवडत नाही त्यांनी तेल घातलं तरी तुम्ही बटर पण घालू शकता.
याच्यावरती तुम्ही
हे तूप सगळं तव्याला आपल्याला पसरून घ्यायचं, चिकटणार नाही. मस्त असा डोसा घालून घ्यायचा, पातळ घालून घ्यायचा म्हणजे तो कुरकुरीत होतो. वरतून पण थोडंसं तूप घालून घ्यायचं. तर पहा आता मस्त आपला डोसा कुरकुरीत भाजलाय. हे पहा मस्त अगदी पौष्टिक असा डोसा तयार झाला मुगाचा. तर हा डोसा तुम्ही दह्याबरोबर, टोमॅटो सॉसबरोबर किंवा अजून चटणीबरोबर, ओल्या नारळाची चटणी ह्या कशाबरोबर पण हा डोसा छान लागतो खायला. आता मी इथं दही घेतलं आहे आणि देते बबलूला खायला. झालंय सांगा कसं झालं? तर चला आता सगळे डोसे मी करून घेते. आता उगाच थोडंसं तूप आपल्याला इथं लागणार आहे. थोडंसं पाणी घालून घेते. जर थोडंफार घट्ट झालं असलं तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं. थोडंसं पातळच पाहिजे आपल्याला डोसे करायचे म्हटल्यानंतर. मी थोडंसं पाणी घालून घेते.
मी घेऊ का? मी बरोबर चालत होतो.
कसं झालंय?
मस्त,
छान ना?
एकदम हेल्दी.
कशाबरोबर खाती?
केचप.
केचप.
केचप सोबत, दह्यासोबत, कशासोबतही छान लागतं, पण सध्या मी केचप घेतलं.
तर आता ही आहे संध्याकाळची वेळ, बरोबर 5 वाजलेले होते. आम्ही आलो बाहेर, झाडांना पाणी वगैरे सगळं घातलं. त्यानंतर थोडंसं बी होतं माझ्याकडं, कारलं, भोपळा
वांग्याला वांगे तोडून ठेवले मी सकाळी.
आणि आपल्या वालाच्या शेंगा, त्याचं बी होतं ते सगळं लावून दिलं. पहा इथं माझी मेथी मस्त आहे.
हे हे बघ ना दीदी, झेंडू छान आहे.
हे वांग्याचं झाड आहे. इथं थोडी कोथिंबीर पण लावली, ती पण छान आहे, परंतु पाण्याने सगळी काही ती झोपली आता.
ते मध्ये आंब्याचं आहे का? आंबा कुठं आलता? हा आंबा कुठं आलता?
झेंडूचे रोपं पण खूप छान आलेत.
कोणता आहे? ओके.
याला फुलंच काय आहे ना, काय माहिती.
काय माहिती.
कारल्याचं पण येतं एखादं लावायला पाहिजे आहे ना. नको कारलं. तर पहा आता खालच्या गार्डनला पाणी घातलं, त्याच्यानंतर आलोय वरती. आता खाली काय केलं आहे, थोडा भोपळा, कारलं आणि श्रावणी घेवडा याचं बी लावलं. त्या दिवशी माती वाहिली होती त्या पहा इथं ह्या कुंड्यांनी. आता ह्याच्यात पण आपल्याला थोडासा भाजीपाला लावायचा आहे. आणि तुम्हाला दाखवते त्या दिवशी झाडं आपण जे लावले होते ना, तर ते खूप छान फुटलेत. पाहू शकता तुम्ही गुलाबाचे ते झाडं इतकी सुंदर फुटलेत ना. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला मी जरा. हे पहा मस्त असे गुलाबाची रोपं फुटलेत आणि हा चाफा पण खूप छान फुटलाय. इथे ना थोडंसं पालकाचं बी आणलेलं होतं, ते मला लावायचं होतं. त्या टपांमध्ये माती भरून घेतलेली होती. आणि आता इथं मी पालक, कोथिंबीर, भेंडी, गवार असं सगळं काही बी लावून घेत आहे. तेवढंच बघूया आता कसं येतं ह्या कुंड्यांमध्ये. आपल्याला घरगुती भाजीपाला पण होईल खायला आणि ऑर्गॅनिक पद्धतीने आपल्याला खायला पण मिळेल, म्हणजे औषधं वगैरे काही त्याच्यावर राहणार नाहीत.
तर पहा आता याच्यात लावला पालक, याच्यात लावले धने म्हणजे आपल्या कोथिंबिरीसाठी, आणि याच्यात लावलं आहे लिली. लिलीच्या बिया भेटल्या होत्या मला, त्या लावून दिल्यात. त्याच्यानंतर काही गवार लावली आणि काही भेंडी लावली. तर आता हे सगळं झाल्यानंतर कुंड्या देऊन नीट ठेवून थोडंसं उगून आल्यानंतर सरळ मांडून घेऊया. सगळी कोण अगं तसं फिरवायचं, अगं तसं. त्याला ना आता आपण तो झाऱ्याचा आणू, म्हणजे आपल्याला पाणी व्यवस्थित घालता येईल. खड्डे पाडतो दादा. तर चला झाडं लावून झाले, थोडेफार भाजीपाला पण लावून झाला. त्यानंतर आले खाली, आता करायचं आहे स्वयंपाक. दीदीला पण भूक लागली आहे, सगळ्यांनाच भुका लागल्यात. तर आता घेते स्वयंपाक करून. तर पहा आता कढईमध्ये थोडेसे शेंगदाणे मी भाजून घेते. आज बनवायचं आहे शेंगदाण्याचं पिठलं. दीदी पण बसली आहे किचनमध्ये, मारतोय आम्ही गप्पा. गप्पा मारता मारता चाललाय स्वयंपाक. तर ही कढई माझी फार जुनी आहे. जसं आम्ही इकडे बाहेर राहायला आलो त्यावेळेस मी घेतलेली ही पहिली कढई आहे माझी. जास्त म्हणजे बनवत नाही आता हिच्यात, परंतु कधीतरी अशा बनवते. आणि आज शेंगदाण्याचं पिठलं होतं, म्हटलं चला सोपं पण आहे आणि पटकन झटपट होणार आहे. भुका लागल्यात सगळ्यांना, म्हटलं पटकन होईल. तर पहा आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे, थोडीशी मोहरी घालून घ्यायची. त्यानंतर जिरा पावडर, जिरा, इथं कांदा वगैरे कट करून घेतला मी, परंतु थोडासा लसूण इथं फोडणीला घालते मी कापून. लसूण फोडणी झाली की हा कांदा घालून घेते. कांदा आता चांगला गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर मग वाटण तयार केलेलं आपल्याला घालून घ्यायचं आहे. कांदा परततोय तोपर्यंत इकडे आपण वाटण तयार करून घेते मी आता. भाजलेले शेंगदाणे, त्याच्यानंतर त्यात थोडासा लसूण, थोड्याशा हिरव्या मिरच्या. याच्यात तुम्ही कढीपत्ता, कोथिंबीर, आलं सगळं काही घालू शकता, पण आता माझ्याकडे काहीच नाही आहे. मी एकदम साधी आणि सिंपलमध्ये ही भाजी करणार आहे. एवढंच बारीक करून घेते.
ही घे मशीनची पाव. कढीपत्ता घालून घेतला. आता हे इथं माझ्याकडं भाज्या आहेत थोड्याशा, टोमॅटो आणि भोपळी, ती पण मी यात घालून घेते. त्यानंतर आता हे वाटलेलं सगळं वाटण आपण त्या भाज्यांमध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालायचं आणि उकळी काढून घ्यायची. आपली भाजी तयार. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. झालं, चपात्या लाटून घेतल्या. त्यानंतर जेवण करून घेतले. पुढचं काही शूट घेतलं नाही. इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया असेच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा.